कोल्हापूर, हैदराबाद, मुंबई, दिल्ली अशा ठिकाणी घडलेल्या बलात्काराच्या घटनांनी संपूर्ण देश हादरला होता. अशातच अजून एक नवीन बातमी आपल्यासमोर आली आहे. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील दुर्गानगर परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी अशी दुर्दैवी घटना घडली आहे. 12वी शिकणाऱ्या एका तरुणीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या केलेली आपल्यासमोर धक्कादायक बातमी आलेली आहे. या प्रकरणात मृत मुलीच्या कुटुंबियांनी दुर्गानगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. दुर्गानगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बलराज जाधव या गुन्ह्याचा तपास करत आहेत. ही केस लव्ह जिहादची असू शकते अशी प्राथमिक माहिती आपल्याला पोलिसांकडून येते. झालेल्या घटनेवर दुर्गानगर परिसरातील जनता आक्रमक झालेली आपण सदरच्या व्हिडिओमध्ये पाहतोय.
त्याला दखल घेतली पाहिजे सरकारनं. जर नाही दखल घेतली, नाही जर न्याय नाही भेटला तर परत आम्ही आंदोलन करू आणि फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे. फाशीची शिक्षा झाली तर दुसऱ्याला कळल, असं करू नये म्हणून.
प्रशासनाने लवकर या आरोपीला अटक नाही केलं तर प्रशासनाला एकच विनंती आपल्या माध्यमातून की आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. कायदा आम्ही हातात जर घेतला तर वेगळं होईल. ते या नराधमाला फाशी दिलीच पाहिजे की जेणेकरून परत कोणत्याही माझ्या बहिणीवरती, कोणत्याही मुलीवरती असा अन्याय झाला नाही पाहिजे.
तरुणीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस लवकरात लवकर अटक होणार का, त्याला कठोरात कठोर शिक्षा होणार का, असा दुर्गानगर परिसरातील नागरिक प्रश्न उपस्थित करत आहेत.
अहो होणार आपलं काम. दिलेला आहे प्रस्ताव दिलेला आहे. अहो तुमचं काम नाही करायचं तर कुणाचं करायचं? आमदार तुम्ही. हं? बसा बसा.
कोल्हापूर, हैदराबाद, मुंबई, दिल्ली अशा ठिकाणी घडलेल्या बलात्काराच्या घटनांनी संपूर्ण देश हादरला होता. अशातच अजून एक नवीन बातमी आपल्यासमोर आली आहे. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील दुर्गानगर परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी अशी दुर्दैवी घटना घडली आहे. 12वी शिकणाऱ्या एका तरुणीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या केलेली आपल्यासमोर धक्कादायक बातमी आलेली आहे. या प्रकरणात मृत मुलीच्या कुटुंबियांनी दुर्गानगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. दुर्गानगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बलराज जाधव या गुन्ह्याचा तपास करत आहेत. ही केस लव्ह जिहादची असू शकते अशी प्राथमिक माहिती आपल्याला पोलिसांकडून येते. झालेल्या घटनेवर दुर्गानगर परिसरातील जनता आक्रमक झालेली आपण सदरच्या व्हिडिओमध्ये पाहतोय.
प्रशासनाने लवकर या आरोपीला अटक नाही केलं तर प्रशासनाला एकच विनंती आपल्या माध्यमातून की आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. कायदा आम्ही हातात जर घेतला तर वेगळं होईल. ते या नराधमाला फाशी दिलीच पाहिजे, ती पण भर चौकात याला तोंडाला काळं फासून गाढवावर धिंड काढून, की जेणेकरून परत कोणत्याही माझ्या बहिणीवरती, कोणत्याही मुलीवरती असा अन्याय झाला नाही पाहिजे. आणि जर होत असेल, तुमच्या इथे जर होत नसेल हा विषय, तर तो कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल. आणि जर आम्ही हातात घेतला ना तर या नराधमाला आम्ही भर रस्त्यात तोडू.
सर्जेराव, अहो काय चाललंय काय तुमच्या मतदारसंघात? हा
साहेब, फारच भयानक घटना घडली, खूप वाईट वाटतंय.
अहो वाईट काय वाटून घेताय सर्जेराव? जावा त्या कुटुंबाचं सांत्वन करा आणि धीर द्या त्यांना. अहो हे जर असंच घडत राहिलं ना, आपण जर गप्प बसलो ना, लोक शेण घालतील आपल्या तोंडात, कळतंय का?
तुमचं बरोबर आहे भाऊ, प्रकरण खूप गंभीर आहे, परंतु याच्यावरती खूप विचार करून मार्ग काढावा लागेल आपल्याला.
अहो सर्जेराव, विचार करूनच मार्ग काढावा लागतो, पण आता बास झालं. हे बलात्कार, लव जिहाद, हे लहान मुलींचं लैंगिक शोषण, अहो अशा माणुसकीला ना काळीमा फासणाऱ्या घटना आता बंद झाल्या पाहिजेत.
हो साहेब, बरोबर आहे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात शत्रूच्या महिलांनाही हात लावायची कुणाची हिंमत होत नव्हती, पण त्याच छत्रपतींच्या महाराष्ट्रात आज आपल्याच आया बहिणी सुरक्षित नाही. अहो सर्जेराव, लाज वाटली पाहिजे आजकालच्या पोरांना. असल्या अत्याचारावर गप बसणारं राजकारण नाही करायचं आपल्याला. एक लक्षात ठेवा, त्या मुलीवर अत्याचार करणारा आणि तिचा खून करणारा जो कोणी असेल त्याची हायगाय नाही झाली पाहिजे. जाधवांना फोन लावा.
हो साहेब, लगेच फोन लावतो. नमस्कार साहेब, सर्जेराव बोलतोय.
हो, सर्जेराव बोला.
साहेबांना तुमच्याशी बोलायचे, साहेबांकडे फोन देतो.
जय महाराष्ट्र साहेब, आबासाहेब विखे पाटील बोलतोय.
नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र. बोला की.
अहो साहेब, काय ते दुर्गानगरमध्ये घडलेली घटना, काही कारवाई झाली का नाही त्या आरोपीवर?
हो साहेब, चौकशी चालू आहे, लवकरच कारवाई होईल.
कसून चौकशी करा, गरिबाची पोरगी साहेब, त्या पोरीला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आणि हे जे कोणी केलंय ना त्या हरामखोराची हायगाई करू नका.
हो, काही पुरावे हाती लागले, लवकरच आरोपी पोलीस कस्टडीत असेल.
अहो जाधव साहेब, असल्या गुन्हेगारांवर दया दाखवू नका. जेवढी कलमत टाकता येईल तेवढी टाका आणि केस मजबूत करा. कठोर शिक्षा झाली पाहिजे हरामखोराला.
हो साहेब, प्रयत्न चालू आहे.
सहजासहजी असा प्रकार पुन्हा घडला नाही पाहिजे, असं काहीतरी करा जाधव साहेब.
हो साहेब.
हा ठेवतो. जय महाराष्ट्र. सर्जेराव, पोरांना जमा करा आपल्या, आणि ह्या अशा घटना परत घडल्या नाही पाहिजेत यासाठी आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल.
हां
अहो परस्त्री माते समान ही आपल्या महाराजांची शिकवण आहे आणि त्यासाठी आपल्या आया बहिणीचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. काय सर्जेराव, बरोबर आहे ना?
हो बरोबर साहेब.
रेडके, थांब थांब, थोडं पाठीमागे. कांबळे, रेडके, ही गाडी कोणाच्या बघा, बघा लवकर. जगताप, सारिका,
Yes
Yes sir.
त्या तिकडे पहा, काही सापडते का? नक्कीच काहीतरी सापडेल. क्लू सापडायलाच पाहिजे आणि तो सापडेलच. असल्या हरामखोर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्या मुसक्या आवळायलाच पाहिजे.
Yes sir.
yes sir.
साहेब, मला काय वाटतं, ती जी रस्त्यात गाडी पडलेली होती त्याचा ह्या घटनेशी काही संबंध असावा का?
असंही असू शकतं. जगताप, त्या गाडीचा मालक कोण आहे आणि त्या गाडीच्या मालकाचा आणि या गुन्ह्याचा काही संबंध आहे का याचा तपास करा.
हो सर.
सर, तुम्हाला पण तेच वाटतं का जे मला वाटतंय?
म्हणजे सारिका, तुला काय म्हणायचं आहे?
मला असं वाटतं ही जी मुलगी आहे ही सुद्धा लव जिहादची शिकार झाली असावी.
शक्यता नाकारता येत नाही, असंही असू शकतं. जगताप, या जागेची चांगली तपासणी करा, आपल्याला नक्कीच काहीतरी क्लू मिळेल.
Yes sir.
पुढच्या 24 तासात त्या आरोपीला आपल्याला शोधून काढावंच लागेल. सारिका, तुम्ही तिकडे बघा.
Yes sir.
Jagtap, तुम्ही तिकडे बघा. कांबळे, तुम्ही तिकडे बघा.
ए रावल्या, अरे सावर स्वतःला, कवर रडणार असं रे? हा, तुझ्या पाठीमागं आई बाप आहेत हे काय, तुझ्या पाठीमागं कोण नाही त्यांना. कवर असं रडणार? गप गप.
अरे पक्या, कसं सावरू स्वतःला सांग ना. अरे एकूण ते एक लाडाची बहीण होती माझी, आता मला कोण राखी बांधणार? आणि जेव्हा राखी बांधली ना तेव्हा म्हणलं आयुष्यभर तुझी रक्षा करण ग. अरे पण हे काय होऊन बसले? अरे भाऊ म्हणून कुठेतरी कमी पडलो मी. काय करू सांग ना.
खरंच माझी दाद्याची लाडाची बहीण होती. दोन्ही लेकरांना आम्ही लहानपणापासून तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि आज हा कसला दिवस बघायचा आला रे देवा.
हेच बघायचं राहिलं होतं एवढं. आता माझ्या पोरीचं लग्न सुद्धा बघू शकलो ना रे म्या. हा, त्यांना धमानला माझ्या लाडक्या लेकीवर थोडी सुद्धा कीव आली नाही रे, हलाल करून मारलं.
हे बघ राहुल, नाना, स्वतःला सावरा तुम्ही. आता आपल्या मुलीवर जो दुर्दैवी अत्याचार झालाय त्याच्यामुळे ती मुलगी काय आपली काय येणार नाही, पण तिला न्याय देण्यासाठी आपण चांगला चांगला वकील देऊ आणि त्या नराधमांना फाशी शिक्षा कशी होईल याची तरतूद करू.
काय बोलतोय आप्पा तू? हा, माझं लेकरू गेलं रे. तू म्हणतोय कोर्टात जाऊ, मी वकील बघू. अरे सामान्य माणसांनी करायचं काय? हा, कोर्टाचे हेलपाटे घालायचे, न्याय कधी भेटणार माझ्या पोरीला? 2 वर्षांनी? हा, 2 वर्षांनी नाही भेटणार तेव्हा मी का बसू? हा, तर हाताच्या फोडागत माझ्या लेकराला जपलंय मी. हा, गेलं माझ्या लेकरू. सोन्यासारखी लेक गेली रे बाई, सोन्यासारखी लेक गेली. काय माझ्या आयुष्यात देवा? हा, कुणाच्या तोंडाकडे बघून जगायचं आपण? कोण न्याय देणार आपल्याला? कोण माझ्या मागं उभं राहणार? माझी गेलेली पोरगी परत येईल? काय बोलता राव तुम्ही पाहुणं?
ओ बाबा, किती दुखलं असलो तिला, किती वेदना झाल्या असतील.
ए रावल्या, सावर रे सावर.
जे घडू नाही तरी ते घडलं. सावरा आता स्वतःला.
कसं सावरू, काळजावर लय मोठा दगड ठेवावा लागेल मला.
सावरा पण.
खरंच माझ्या दादाची लाडाची बहीण होती. दोन्ही बहीण भावात कधी बी भेदभाव नाही केला आम्ही. तळ हाताच्या फोडासारखं जपलं लेकरांना आणि आज ह्यो कसला दिवस बघायचा आला रे देवा.
सारिका, ही जी टेबलवरती फाईल पडली ना, या फाईलमधील आरोपीचा शोध सुरू आहे, पण अशी सेम केस आता आपल्याकडे आहे.
बरोबर आहे सर. सर, दिवसेंदिवस सर महिलांवरती अत्याचार फार वाढत चाललेत.
निर्लज्जपणाचा कळस झालाय.
जय हिंद सर. हा पोस्टमार्टमचा रिपोर्ट.
सारिका,
Yes sir. Sir, काय ही विकृत जमात असेल ह्या नराधमाची?
सारिका, गुन्हेगाराला जात पात नसते, त्यांची फक्त आणि फक्त एकच जात असते, ती म्हणजे गुन्हेगार. सारिका, या मुलीचा मृत्यू होण्याआधी तिच्यावर वारंवार बलात्कार झाले आणि नंतर टॉर्चर करून तिचा खून केला.
छी.
पण सर, एवढं निर्घृणपणाने का मारलं असेल तिला?
सर, मला असं वाटतं की ही केस 100% लव जिहादची असेल.
सारिका, फक्त तर्क वितर्क लावून चालणार नाही, यासाठी आपल्याकडे ठोस पुरावा असायला हवा. त्या मुलीवरती एवढ्या विकृतपणे अत्याचार करून तिचा खून केलाय, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे ते आपल्याला शोधलंच पाहिजे.
होय साहेब, सारिका बरोबर बोलत आहे. आता आपली शंका किंवा तर्कवितर्क नाही तर पक्की खात्री पटली आहे.
जगताप,
होय साहेब, हा फिरोज शेख, समृद्धी भोईटे ही मुलगी ज्या कॉलेजमध्ये शिकत होती त्याच्या अगदी समोरच ह्याचं दुकान आहे आणि ही घटना घडल्यापासून तो फरारी देखील आहे आणि त्याचं दुकान पण बंद आहे. त्यामुळं 100% संशय त्याच्यावर जातोय. काही दिवसापूर्वी चौकशी दरम्यान हा फिरोज समृद्धी भोईटेला त्रास देत होता अशी माहिती मिळाली आहे.
आणि सर, ती गाडी?
सर, ती गाडी पण चोरीची आहे आणि या फिरोजवर याआधी पण चोरीच्या छोट्या मोठ्या केसेस दाखल आहेत, त्यामुळे ही गाडी पण त्यांनीच चोरली असावी. आणि ह्या त्याच्या कॉल डिटेल्स ह्याच्यावरून बरेचसे कॉल समृद्धी भोईटेला झाले आहेत.
म्हणजे अजून एक मुलगी या गोष्टीची शिकार झाली तर?
सारिका, ही केस लव जिहादची असो वा कोणतीही असो, पण या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे, हे महत्वाचं आहे. मान्य आहे की लव जिहादच्या घटना घडत आहेत, पण आपण जर जातीचाच विचार केला तर इतर जाती जमातीमध्ये सुद्धा अशा घटना घडतायतच ना. आणि यामध्ये जाती जातीमध्ये समाजात तेढ निर्माण होताना आपण पाहतोच की. आणि आपण जनतेचे रक्षक आहोत. आपल्याला त्या गुन्हेगाराची जात महत्वाची नाही आहे, तो गुन्हेगार आणि त्या गुन्हेगाराने केलेला गुन्हा हा महत्वाचा आहे.
हो सर, बरोबर आहे.
पण बलात्कार आणि खून ही प्रकरणे गेल्या काही वर्षांपासून सातत्याने घडत आहेत. एक स्त्री म्हणून सांगते, अशा नराधमांना पब्लिकच्या हवाले केलं पाहिजे.
सारिका, वाटतं तर मलाही खूप अशा आरोपींना अटक करण्याऐवजी त्यांच्या राक्षसी डोक्यामध्ये गोळी घालावी. पण आपण कायद्याचे रक्षक आहोत, आपल्यावरही काही बंधन आहेत, त्या बंधनात राहून आपल्याला ही ड्युटी करावी लागते.
अगदी बरोबर सर. मला पण वाटतं असे गुन्हे करणाऱ्या नराधामासाठी कठोर कायदा व्हावा आणि आपल्यासारख्या पोलिसांना जागच्या जागी न्याय करता यावा. सर, या आरामखोरांना आपण जेव्हा पकडतो ना तेव्हा अंगात रक्त सळसळतं आणि असं वाटतं तिथल्या तिथं गोळी घालावी, पण काय करणार, आपल्याला तसे अधिकार नाही येत ना.
जगताप, सारिका, त्या आरोपीचा तपास करा
हो सर.
हो सर.
आणि लवकरात लवकर याला जेरबंद करा. मला या केसमध्ये अजिबात हलगर्जीपणा नको आहे. यामध्ये जे जे संशयास्पद असतील त्या सर्वांना ताब्यात घ्या आणि त्यांची कसून चौकशी करा.
Yes sir.
Yes sir.